पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तान आणि भारत या देशांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय आणि याच भारत पाकिस्तान दरम्यान तणावाच्या पार्श्वभूमीवर एक गंभीर चर्चा पुन्हा एकदा ऐरणीवर आली आहे. खरं तर आता दोन्ही देशांदरम्यान युद्ध होतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण जर युद्धाची परिस्थिती उद्भवली तर भारतातील कोणती राज्य सर्वाधिक धोक्याच्या झोनमध्ये असतील आणि महत्वाचं म्हणजे दहशतवाद्यांकडून वारंवार मुंबईला टार्गेट केलं गेलंय, त्यामुळं आत्ता पण मुंबईला टार्गेट केलं जाईल का? सध्या कोणकोणती ठिकाणं धोक्याच्या झोनमध्ये आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. भारतीय सैन्यानं मंगळवारी मध्यरात्र उलटल्यानंतर एक अत्यंत निर्णायक पाऊल उचललं. पाकव्याप्त काश्मीरमध्ये एअर स्ट्राईक करत भारताने ऑपरेशन सिंदूरची यशस्वी अंमलबजावणी केली. या धडक कारवाईत भारतीय लढाऊ विमानांनी पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळं भुईसपाट केली आहेत. विनाशक क्षेपणास्त्रांच्या तडाख्याने दहशतवाद्यांना चांगलाच दणका बसलाय. पण त्यानंतर आता पाकिस्ताननं देखील उघडपणे सुडाची भाषा बोलायला सुरुवात केली आहे. खून की हर बूंद का हिसाब लिया जाएगा अशी घोषणा पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी केली आहे. एवढंच नाही तर शहबाज यांनी आपल्या लष्कराला कारवाईसाठी संपूर्ण मोकळीक दिल्यानं भारतावर हल्ला होण्याचा धोका सध्या तरी नाकारता येत नाही. भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाक सैन्य आता प्रतिकाराच्या तयारीत आहे. देशातील सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या असून अशा हल्ल्याच्या संभाव्य धोका असलेल्या राज्यांची गुप्त पातळीवर चाचपणी सुरू आहे. पण महत्वाचं म्हणजे युद्ध झाल्यास कोणत्या राज्यांना जास्त धोका असणार आहे, तर त्यामध्ये पहिलंच नाव येतं ते म्हणजे जम्मू काश्मीरचं. LOC जवळ असलेल्या कोणत्याही कारवाईचा सर्वात पहिला धोका हा जम्मू काश्मीरलाच आहे. दुसरं म्हणजे पंजाब. ऐतिहासिकदृष्ट्या युद्ध प्रभावित क्षेत्र जिथं सैन्य स्थळ आणि सीमारेषा सतत अंडर वॉच असतात असं राज्य म्हणजे पंजाब. त्यामुळे या राज्याला देखील धोका आहे. तिसरं म्हणजे राजस्थान. खुलं वाळवंटी क्षेत्र असल्यानं सीमा भागातून शत्रूंकडून हालचाली होणं इथं शक्य आहे. तिसरं म्हणजे गुजरात. समुद्र मार्गे आणि कच्छच्या सागरी सीमेचा धोका इथं अधिक आहे. शिवाय ही राज्य भारताच्या सीमारेषेपासून जवळ आहेत आणि हवाई हल्ला झाल्यास या राज्यांना सर्वाधिक धोका असू शकतो. यापूर्वी झालेल्या भारत पाकिस्तान युद्धात याच राज्यांना सर्वाधिक धोका असल्याचं दिसून आलं होतं. भारतातील उर्वरित राज्य आणि शहर म्हणजेच दिल्ली, मुंबई, पुणे ही सीमारेषेपासून बऱ्याच अंतरावर आहेत. त्यामुळं या राज्यांमध्ये पाकिस्तानकडून हवाई हल्ला होण्याची शक्यता तुलनेनं कमी आहे. पण दिल्ली आणि मुंबई सारख्या प्रमुख शहरांना थेट सीमा भागासारखा धोका नसला तरीही या शहरांमध्ये स्ट्रॅटेजिक टार्गेट्स मानली जात असल्यामुळे त्यांच्यावर सायबर हल्ले, घुसखोरी किंवा अन्य अघोषित रणनीतीने हल्ल्याचा धोका असू शकतो. भारत पाक सीमेपासून जवळ असलेल्या राज्यांमध्ये मॉकड्रिल सुरू झाली आहे. अनेक राज्यांमधील लोकांना हवाई हल्ल्यांपासून वाचवण्यासाठी प्रशिक्षण दिलं जात आहे. operation sindoor नंतर संपूर्ण उपखंडात तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. आता नजर वळतीये पाकिस्तानकडे, कारण जर युद्ध झालंच तर भारत फक्त बचावात्मक नव्हे तर आघाडीवरून आक्रमक रणनीती देखील राबवू शकतं. पाकिस्तानच्या संरक्षण यंत्रणेतील मोठा भाग हा पाकव्याप्त काश्मीर आणि पंजाब प्रांतात केंद्रित आहे. हे भाग म्हणजे पाकिस्तानचे मूळ लष्करी बळ. भारतीय सैन्य जर निर्णायक पावलं उचलत असेल तर या तळांवर हल्ला होणं हे अपेक्षित मानलं जातं. POK मधील तळ हे भारताच्या सीमेपासून अगदी काही किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळं हवाई हल्ला, आर्टिलरी स्ट्राईक किंवा स्पेशल फोर्स ऑपरेशनद्वारे या ठिकाणी कारवाई शक्य आहे. सध्या पाकिस्तानच्या सीमांवरती भागात लष्करी हालचालींचं प्रमाण वाढलंय. त्यामुळं भारतीय लष्करही अत्यंत उच्च सजगतेच्या स्थितीत आहेत. युद्ध होईल की नाही यावर निश्चित उत्तर देणं तर कठीण असलं तरीही पुढील काही तास निर्णायक ठरणार आहेत हे नक्की. मंगळवारी मध्यरात्री पार पडलेल्या operation sindoor हा सर्जिकल स्ट्राईक पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना उद्देशूनच होता हे भारतीय लष्कराने स्पष्टपणे अधोरेखित करून सांगितलंय. या एअर स्ट्राईकमध्ये पाकव्याप्त काश्मीर मधील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले. मात्र या कारवाईत कोणत्याही पाकिस्तानी नागरिकाला किंवा सैन्य दलाला इजा झालेली नाहीये असं देखील भारतीय लष्कराकडून सांगण्यात आले. भारताच्या धडाकेबाज operation sindoor नंतर जगभरातून प्रतिक्रिया उमटल्यात. पाकिस्तानमधील 9 दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करणाऱ्या या कारवाईने भारताच्या दहशतवादी विरोधी धोरणाला जागतिक स्तरावर पाठिंबा मिळवून दिलाय. भारताच्या संयमित आणि नैतिकदृष्ट्या समर्थित या कारवाईचं जगभरातील अनेक देशांनी समर्थन केलंय. अमेरिका, इस्रायल, फ्रान्स यांसारख्या राष्ट्रांनी भारताच्या आत्मसंरक्षणाच्या अधिकाराचं समर्थन करत दहशतवादाविरोधातील भूमिकेचं कौतुक केलंय. पण 3 मुस्लिम देश हे अजूनही पाकिस्तानला भारतासोबत युद्ध करण्यासाठी अप्रत्यक्षपणे पाठबळ देत असल्याची माहिती समोर आली आहे. भारताच्या operation sindoor नंतर तुर्की, अझरबैजान आणि कतार या 3 देशांनी पाकिस्तानच्या बाजूने उभं असल्याचं सांगितलंय. खरं तर गेल्या काही दिवसांपासून काश्मीर खोऱ्यात दहशतवाद्यांकडून सुरू असलेल्या हल्ल्यांच्या मालिकेनंतर भारतीय सुरक्षा यंत्रणांनी हा निर्णायक निर्णय घेतल्याने सर्वच स्तरातून भारतीय सेनेचं कौतुक केलं जात आहे. विशेष म्हणजे पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली होती. त्यामुळे operation sindoor हे केवळ लष्करी कारवाई नव्हे तर भारताचं धैर्य, संयम आणि रणनीतीचा जागतिक दर्जाचा नमुना आहे असं बोललं जातंय. आणि एक प्रकारे भारताने दहशतवादाविरोधात कोणतीही तडजोड न करता जगाला सांगितलंय की शांततेचा आग्रह असेल पण आत्मसंरक्षणात भारत कधीही मागे पडणार नाही. पण सध्या तरी तणावाचं वातावरण देशात निर्माण झालंय हे नक्की आणि कधीही काहीही होऊ शकतं अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. त्यामुळं कोणतंही राज्य सध्या पूर्णपणे सुरक्षित मानणं चुकीचंच ठरेल. त्यामुळे योग्य ती सतर्कता प्रत्येकानं बाळगणं गरजेचं आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.